नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अंकगणित प्रश्न एक्केचाळीस ते साठ, प्रकरण दुसरे, पूर्ण संख्यांवरील चार मूलभूत क्रिया, स्वाध्याय दोन पॉईंट तीन. प्रश्न पहिला, मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या आणि लहानात लहान चार अंकी संख्या यांची बेरीज किती होईल? मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या म्हणजे नऊ पाच वेळा आणि लहानात लहान चार अंकी संख्या म्हणजे एकावर तीन शून्य, म्हणजे झाले हे चार अंक. यांची बेरीज नऊ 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 आणि इथे दहाचा शून्य आणि इथे पुन्हा दहा, म्हणजे एक लाख नऊशे नव्याण्णव. पर्याय क्रमांक ए. प्रश्न दुसरा, दोन समसंख्यांची बेरीज दहा आहे आणि त्यांचा गुणाकार सोळा आहे, तर त्या संख्या कोणत्या? तर दहा बेरीज असणाऱ्या दोन समसंख्या म्हणजे सहा आणि चार आणि आठ आणि दोन, पण त्यांचा गुणाकार दिला आहे, मग आठ आणि दोन हीच जोडी येते, आठ दोने सोळा, म्हणजेच पर्याय बी दोन आणि आठ. एक प्रश्न तिसरा, एका परीक्षेत सोनालीने मोनालीपेक्षा अकरा गुण जास्त मिळवले, कोमलला मोनालीपेक्षा दहा गुण कमी मिळाले, तिघींना मिळून शंभर गुण मिळाले, तर मोनालीला किती गुण मिळाले होते? आपण मोनालीचे गुण एक्स मानू आणि सोनालीला मोनालीपेक्षा अकरा जास्त म्हणजे एक्स अधिक अकरा आणि कोमलला दहा कमी म्हणजे एक्स वजा दहा आणि तिघींच्या गुणांची बेरीज आहे शंभर. मग आता इथे एक्स, एक्स आणि एक्स हे तीन एक्स झाले आणि अकरामधून दहा गेला एक, हे शंभर झाले. हा एक इकडे आला तर वजा होईल, म्हणजे तीन एक्स बरोबर नव्याण्णव, म्हणून एक्स बरोबर नव्याण्णव भागीला तीन म्हणजेच तेहतीस. म्हणजेच मोनालीचे गुण आहेत तेहतीस. पर्याय क्रमांक बी. थोडीशी जरी चूक झाली तरी पर्याय अगदी फरक फरकनेच असतो, एक एक दोन दोनचाच फरक असतो. बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस आणि आपला पर्याय आला बत्तीस, सॉरी तेहतीस, पर्याय बी. प्रश्न चौथा, छप्पन गुणिला पंधरा अधिक चौवेचाळीस गुणिला पंधरा वजा पाचशे बरोबर किती? आता इथे पण पंधरा पंधरा दोन्हीमध्ये आहे, म्हणून छप्पन अधिक चौवेचाळीस या दोन्हीची बेरीज, ती बेरीज येते शंभर आणि शंभर गुणिला पंधरा म्हणजे एक हजार पाचशे आणि त्याच्यातून पाचशे मायनस केले तर हजार, म्हणजे पर्याय क्रमांक डी. प्रश्न पाचवा, सातशे वीस डेस्क चोवीस वर्गात ठेवायचे आहेत. जर प्रत्येक वर्गात सारखेच डेस्क ठेवायचे आहेत तर क्रमवार प्रत्येक वर्गात किती डेस्क ठेवले जातील? चौतीस, बत्तीस, तीस आणि छत्तीस, म्हणजे इथे सातशे वीस भागीला चोवीस होईल. मग चोवीसच्या पाढ्यातच बहात्तर आहे, चोवीस त्रिक बहात्तर आणि शून्य म्हणजे तीस. पर्याय क्रमांक सी. प्रश्न सहावा, एका वर्गातील पहिल्या सात मुलांचे सरासरी वजन सत्तावीस किलोग्रॅम आहे. त्यापैकी पहिल्या सहा मुलांच्या वजनाची बेरीज एकशे बासष्ट किलोग्रॅम आहे, तर सातव्या मुलाचे वजन किती? पहिल्या सात मुलांचे सरासरी वजन सत्तावीस आहे, म्हणजे पहिल्या सात मुलांचे एकूण वजन काढण्यासाठी सत्तावीस गुणिला सात करायचे. पर्याय दिले आहे अठ्ठावीस, सत्तावीस, सव्वीस आणि तीस. सत्तावीस गुणिला सात केले तर पहिल्या सात मुलांच्या वयाची बेरीज येते, वर वजनाची बेरीज येते. सात सात एकोणपन्नास, सात दोन चौदा, पंधरा सोळा सतरा अठरा.
एकशे एकोणनव्वद आणि याच्यातून सहा मुलांच्या वजनाची बेरीज एकशे बासष्ट वजा केले तर नऊमधून दोन गेले सात, आठमधून सहा गेले दोन आणि इथे शून्य, म्हणजे सत्तावीस किलोग्रॅम. पर्याय क्रमांक बी. प्रश्न सातवा, चारने निःशेष भाग जाणारी संख्या कोणती? आता चारही समसंख्याच आहेत, पण शेवटच्या दोन अंकांना चारने भाग गेला पाहिजे. शेवटचे दोन अंक आहेत छप्पन, अठ्ठ्याण्णव, अठ्ठावन्न आणि बेचाळीस. यापैकी छप्पन म्हणजे चौदा चौक छप्पन म्हणजे पहिलाच पर्याय आहे, पर्याय क्रमांक ए. प्रश्न आठवा, चार हजार सहाशे त्र्याण्णव भागीला एकोणावीस बरोबर किती? चार हजार सहाशे त्र्याण्णव भागीला एकोणावीस, एकोणावीस दुने अडतीस, इथे उरले आठ, नऊ, एकोणावीस चौक शहात्तर, इथे तीन उरले, इथे एक आणि इथे तीन, एकोणावीस साते एकशे तेहतीस म्हणजे दोनशे सत्तेचाळीस. पर्याय क्रमांक ए. दोनशे सत्तेचाळीस, दोनशे पंचेचाळीस, दोनशे त्रेचाळीस आणि दोनशे तीनशे पंचवीस म्हणजे आपला पर्याय आला पर्याय ए दोनशे सत्तेचाळीस. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.